काय कुठं जायचं? हा, बाहेर जायचं? कुठं जायचं? आजी काय म्हणते या? आजीला म्हणा चहा दे. कुठं घेऊन निघाला बघूया. चला ना, कुठं जायचं? इथं पाणी कोणी सांडलं? कोणी सांडलं पाणी? पप्पाने सांडलं. हा, पप्पाला हा कोणीकडं? अगं म्हातारे द्या बाबाला, बाबाला. चला घरात, चला घरात, चला. हा, कुणीकडे जायचं? गाडीत ना. हा, चहा पिऊन जाऊया. चला चहा पिऊन ये. चहा पिऊन जाऊया की ये. आहे का चांगलं? खा, चांगलं आहे, चांगलं.
मला नको आहे.
झालं थोडं का लगे पळाला. कशा आपण रस्क किस्ती काय घेतली ती. चला या चहा प्यायला. खा की, खा की चहा बुडवून. नुसता बुडवतोय.
धर धर शिव, धर धर धर. काकाला दे मग, काकाला दे. धर, काकाला दे. थांब थांब थांब, घे काका. नाही घेणार.
ए हा घे.
अरे घे ना काका. पाडलं खाली.
झालं, सगळ्यांनीच खाल्लं आता.
थांब ना, काय आहे ते? अरे गोट्या पाडल्या तुम्ही.
हे बघा, 5-6 महिन्याचं प्लास्टरला घर आणलंय. इकडे बघा, शोभा चहा पित बसली, सकाळी रस्क खाऊन बसली. इकडे आशूची मम्मी रस्क खात बसली मस्तपैकी. आशूच काय चालू? हो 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 हो.
आशू आशू
हे बघ, हो हो हो. हा, आता कोण इकडं? हा, काय काय पाहिजे? चहा पाहिजे? चहा मग काय पाहिजे? भ्रुम भ्रुम जायचं.
बाजू.
ए, उठ म्हणा, उठ.
जवळ नाही की वाईस.
उठ. हा.
ते काय करतोय बघूया.
त्याला पडले ना काय त्याचं? दुसरं लावले मॅचिंग नाही भेटले ब्लॅक.
रस्ते घे की.
बस तिथं बस.
माझा पण एक दिवस कट पडणार होता, अश्विन काही ठेवत नाही.
आले गाडी नुसती गाडीच फिरवते इकडं.
आशू
आता मम्मीला बस म्हणा.
आशू बाबांना डोळे दाखव, डोळे दाखव, डोळे दाखव बाबांना.
बघू डोळ.
आशू डोळे डोळे, आशू आशू डोळे असं, आशू आशू बाबाला, बाबाला तू दाखव.
तू बाजू हो.
तू बाजू नुसत्या कुठच्या गोळा करतोय, कोणाला बसून दे ना.
आशू बाबांना डोळे दाखव ना, डोळे बाबांना. पचील.
बसायचं ते.
काका नाही येत हा? बरं चल बरं, आता राहून दे. कुठं जायचं कामाला? हा, कुठं आहे गाडी? ती गाडी चावी नाही.
आशू. आशू, कुठं जायचं?
हो ये. अहो, इकडं गाडी चालू केली. ह्या गाडीत जायचं.
न्या जावा त्याला दुकानात.
बसेल का आता नीट गाडी?
बसल, शुभम आहे की.
तो आणायचा कसा मागा?
हा, ती कोड आहे.
हो बस.
ये आशू, ये इकडे, नको.
टाटा कर सगळ्यांनी.
येणार कसा माघारी परत?
टाटा कर सगळ्यांनी. टाटा. काकाला बोल, काकाला म्हणायचे. काकाला नको, पप्पाला नको. चाल. अगं पडलं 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 पडलं. हा चालू कर म्हणतोय. हा ये बस माग.